हॅलो, नमस्कार. मी अर्चना, Archana Blouse Designsमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत मापाच्या ब्लाऊजवरनं मापं कसे काढायचे ते आपण बघणार आहोत. तर हा माझ्याकडे मापाचा ब्लाऊज आलेला आहे. हा मी शिवलेला ब्लाऊज आहे, कोटरीचा ब्लाऊज आहे. तर या ब्लाऊजवरनं आपण मापं कशी काढायचे ते बघणार आहोत. ही एक 36 साईज मापाची कोटरी ब्लाऊज आहे. तर आपण बऱ्याचशा मैत्रिणींना मापं कशी घ्यायची ते, शोल्डर किती घ्यायचं, कोटरी किती घ्यायचं आणि मुंडा कशा घ्यायचा ते मापाच्या ब्लाऊजवरनं समजत नाही. तर आपण मापाच्या ब्लाऊजवरनं कसं माप काढायची ते आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सुरुवातीला आपण उंची, शोल्डर हे लिहून घेऊया, मग नंतर मापं कशी घ्यायची ते लिहूया. तर हा आहे ब्लाऊज. या ब्लाऊजवरनं आपण मापं कशी काढायची मापाच्या ब्लाऊजवरनं ते आपण घेणार आहोत. तर पहिला आपण सुरुवातीला आपलं ब्लाऊजचं माप लिहूया. उंची लिहायची. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं मापं आणि नावं लिहून घ्यायचे. उंची, शोल्डर, छाती, त्याच्यानंतर कंबर, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळं लिहून घ्यायचं. त्याच्यानुसार आपण मापं टाकूया. जर का व्हिडिओमध्ये काय समजलं नसेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा, म्हणजे तुम्हाला मी रिप्लाय नक्की करेल. बाही उंची, दंड घेर आणि मुंडा एवढं लिहून घ्यायचं. लिहून झाल्यावर मग मापाच्या ब्लाऊजवरनं मापं घेऊया आपण. तर हा आहे आपला मापाचा ब्लाऊज. याच्यावरनं पहिला आपण उंची मोजूया. ब्लाऊजचं उंचीचं माप येते 13.5.
इथं आपण माप लिहून घेऊया 13.5 आणि नंतर शोल्डर मोजायचं किती आहे ते. शोल्डर आहे 2.5 इंच. इथं आपण 2.5 इंच असं लिहून घेऊया, 2 आणि अर्ध. त्याच्यानंतर आपण छातीचं माप घेऊया. छातीचं माप घेताना लक्ष द्यायचं जरा, मापाचं ब्लाऊज असं उलटं करून घ्यायचं आणि मग छातीचं माप घ्यायचा. हुकाच्या साईडपासून तर फिटिंगच्या लाईनपर्यंत कुठं शिलाईची लाईन आहे तिथपर्यंत किती येते ते मोजायचं. जास्त ओढून ताणून नाही मोजायचं. इथं येतं आहे आपलं 8.75पर्यंत. दोन्ही साईडला मोजून बघायचं, एका साईडला कमी जास्त एका साईड असं होऊन जातं, म्हणून या साईडला आपलं येतं आहे 9 इंच. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तर छातीचं माप आहे 36 साईज. तर इथं लिहून घेऊया आपण 36 इंच, त्याचा चौथा भाग 9 इंच. आणि मग त्याच्यानंतर आपण कंबर मोजूया. हुकाच्या बाजूने घ्यायचं नीट, जास्त ओढून ताडून नाही करायचं. इथं कंबर येत आहे आपलं 31. 31 लिहून घेऊया आणि 31चा चौथा भाग करूया.
31चा चौथा भाग येते 7.75. तर आपण इथं कमरेचं माप 7.75 लिहून घेऊया. आता मागचा गळा कसा मोजायचा ते आपण बघूया. मापाचं ब्लाऊज सरळ करून घ्यायचं आणि पाठीमागच्या भागाने आपण मापाचा भाग बघूया. पाठीमागचा गळा किती ते मोजायचं. आता उंचीला आपले ब्लाऊजचं उंची आहे 13.5, त्याच्याला 13.5 लावायचं आणि पाठीमागच्या गळ्याचं माप कुठपर्यंत येतं ते बघायचं. इथं येते 10.5. तर आपण पाठीमागच्या गळ्याचं माप घेऊया 10.5. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे माप घेऊन घ्यायचे आणि काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा. आता पुढच्या भागाचं माप घेऊया. पुढचा गळा आहे 6.5. नीट व्यवस्थित हुकाची पट्टी आयपट्टीला लावायची आणि सरळ ठेवायचं आणि मोजून बघायचं किती येते ते. माझे इथं येते 6.5. एका लाईनमध्ये बघायचं बरोबर येते का. 6.5 लिहून घेऊया आपण. आता आपण बघूया बाहीची उंची. बाहीची उंची कस्टमरने सांगितली वाढवायला, तर ही आहे 3.75, 4पर्यंत, 3.75पर्यंत आहे. तर मी 5ची बाही करते. त्यांना थोडीशी वाढवून पाहिजे होती, मग मी 5ची घेतली बाही. त्याच्यानंतर आपण बघूया दंडघेर. दंडघेर घेताना बाही उलटी करून घ्यायची. आणि दंडघेर मोजताना दोन्ही साईडला मोजायचे, कमी जास्त लहान मोठे हात असतात काहींचे, तर दोन्ही साईडने मोजून घ्यायचं. तर 6 येतं आहे.
इथं 6.25 येते. तर असं कमी जास्त होत राहते, हात मोठे छोटे राहतात, त्याच्यामुळे मी इथं 6 लिहिते, नंतर कमी जास्त करता येतं आपल्याला. आणि मेन म्हणजे इथं आपण बघूया मुंडा कसा घ्यायचा, कसं मोजायचं. मुंडा आपण खांद्यापासनं शिलाईच्या मार्जिनपर्यंत मोजायचं. फिटिंगची लाईन कुठपर्यंत आहे तिथं आपण मोजूया. इथं फिटिंगची लाईन येते 7, 7.25 कमी, 7 नंतर एक रेष येते. आता या बाजूला आपण मोजून बघूया किती येते. या साईडला 7 इंच येते. तर आपण मुंडा घेऊया 7 इंच. हे आपली मापं लिहून झाली. आता उंची, शोल्डर, छाती, कंबर, मागचा गळा, पुढचा गळा, बाहीची उंची, दंडघेर आणि मुंडा एवढं लिहून झालं की मग ब्लाऊजच्या मापावरनं अजून एक तुम्हाला सांगणार आहे मी. तर कोटरी कशी मोजायची, कसं माप टाकायचं ते इथं आपण मापाच्या ब्लाऊजवर मोजून बघायचं किती आहे कोटरी, 5 आहे का 5.5 आहे का 6 आहे का ते मोजून बघायचं. आणि मग माप टाकताना, मग कटिंग करताना मग त्या मापाने टाकायचं. इथं कोटरी आहे 5 इंचाची, तर मी कटिंग करताना 5 इंचाची कोटरी टाकणार आहे. तर हा मी शिवलेला ब्लाऊज आहे, तर कस्टमरने हाच मापाला आणून दिला आहे, त्याने व्यवस्थित बसला म्हणून. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर का काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी रिप्लाय देईल. व्हिडिओ बघितल्यामुळे धन्यवाद.